नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. आज मी इथे घेऊन आले आहे नेहमीप्रमाणे एक व्हेज थाळी. सिंपल अशी व्हेज थाळी आहे. या आधीच्या व्हेज थाळ्यांची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. या व्हेज थाळीमध्ये आहे कैरीची चटणी, मिरचीचा ठेचा आणि काकडी, कच्च्या टोमॅटोची भाजी, दाल फ्राय, ताक आणि चपाती. ही करायला एकदम सोपी आणि सिंपल अशी थाळी आहे आणि खूप टेस्टी पण आहे. अगदी कमी वेळात होणारी अशी ही थाळी आपण आता सुरू करूया. त्यासाठी आपल्याला लागेल तूरडाळ अर्धी वाटी आणि मूगडाळ अर्धी वाटी. मूगडाळच्या ऐवजी तुम्ही मसूर डाळ घेतली तरी चालेल. हळद, हिंग पाव टीस्पून आणि थोडंसं तेल घालायचं आहे, डाळ उतू जाऊ नये म्हणून. आता कुकरला याच्या तीन शिट्ट्या द्यायच्या आहेत. इथे मी तूरडाळ अर्धी वाटी भिजवलेली आहे. हे पाव किलो कच्चे टोमॅटो आहेत. यातल्या बिया पूर्णपणे काढायच्या आहेत आणि पातळ चकत्या करून घ्यायच्या आहेत. इथे मी बिया पूर्णपणे काढलेल्या आहेत आणि त्याच्या चकत्या करून घेतलेल्या आहेत. आता इथे तेल दोन चमचे घ्यायचं आहे कढईत. तेल तापलं की टोमॅटो टाकायचे आहेत आणि टोमॅटो चांगले लालसर असे भाजून घ्यायचे आहेत. टोमॅटो भाजायला एक पाच ते दहा मिनटं लागतात, करपवायचे नाही आहेत. अगदी सारखं हलवत हलवत छान लालसर असे भाजून घ्यायचे आहेत. इथे आपले टोमॅटो भाजून झालेले आहेत. इथे आता त्याच कढईत आपल्याला तेल दोन चमचे घ्यायचं आहे आणि मोठे असे कांदे कट करून घ्यायचे आहेत. इथे मोहरी, जिरे, हिंग, हळद पाव टीस्पून घालायचं आहे. सुरुवातीला आपण मोहरी घातलेले आहेत आणि कांदे तीन बारीक कट करून टाकायचे आहेत. कांदा भरपूर घालायचा आहे. जेवढे टोमॅटो आहेत तेवढा आपल्याला कांदा लागणार आहे. त्यामुळे इथे मी मोठे तीन कांदे घेतलेले आहेत. कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. हिंग पाव टीस्पून घाला, हळद पाव टीस्पून घाला. कांदा मऊ हवा लवकर म्हणून मीठ थोडंसं घाला.
आता तिखट एक टीस्पून टाकायचं आहे. ही भाजी खूप तिखट नसते, त्यामुळं तिखट बेताचंच घालायचं आहे. तर तिखट व्यवस्थित परतवून घ्या. तर भिजलेली तुरीची डाळ टाका. तर डाळ व्यवस्थित परतवून घ्या. तिखट करपू नये म्हणून थोडासा पाण्याचा हपका मारायचा आहे. खूप पाणी टाकायचं नाही आहे, अगदी हलकासा पाण्याचा हपका मारायचा आहे. तर इथे भाजलेले कच्चे टोमॅटो टाकायचे आहेत. तर मीठ चवीनुसार टाका आणि साखर चवीनुसार टाका. साखर थोडीशी जास्त घालायची आहे, कारण आंबट, गोड, तिखट ह्या सगळ्या चवी आपल्याला बॅलन्स करायच्या आहेत. तर सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता पाच मिनिटासाठी वाफ देऊ. आता वाफ झालेली आहे. तर परत जरा हलवून घेऊ. तर भरपूर कोथिंबीर घालू. इथे कोथिंबीर भरपूर वापरायची आहे, त्यामुळं भाजी जास्त छान चवीला लागते. कारण ह्या भाजीमध्ये आपण खूप मसाले वगैरे घातलेले नाही आहेत, त्यामुळे जे आपण वापरलं आहे ना त्याची चव जास्त छान येणार आहे. आता इकडे दाल फ्राय फोडणीला टाकू. तेल दोन चमचे घ्या. तमालपत्र, लवंग दोन, दालचिनी एक टाका. मो धने एक टीस्पून टाका. कांदा एक बारीक कट करून टाका. कढीपत्ता टाका. तर सर्व व्यवस्थित भाजून घ्या. अख्खी लाल मिरची एक टाकायची आहे, तीही व्यवस्थित परतवून घ्या. हिंग हळद पाव टीस्पून टाका, तेही व्यवस्थित परतून घ्या.
इथे टोमॅटो दोन टाकलेले आहेत. टोमॅटो व्यवस्थित मऊ करून घ्यायचे आहेत. टोमॅटो मऊ हवेत म्हणून थोडंसं मीठ टाकायचं आहे. व्यवस्थित टोमॅटो परतवून घ्या. टोमॅटो मऊ झालेले आहेत. तिखट एक टीस्पून टाका. जिरे पावडर टाका अर्धा टीस्पून आणि गरम मसाला पाव टीस्पून टाका. आता हे सगळे मसाले व्यवस्थित परतवून घ्या. आता हे मसाले व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. इथे आपण शिजलेली डाळ टाकू. डाळ व्यवस्थित परतवायची आहे. त्या मसाल्यामध्ये अगदी छान मिक्स केली पाहिजे. लगेच पाणी घालायचं नाही आणि पाणी घालताना गरम पाण्याचा वापर करा. मी एक ते दीड ग्लास पाणी घातलेला आहे, कारण दाल फ्राय जास्त पातळ करायची नाही आहे. तर चवीनुसार मीठ घाला आणि चवीनुसार गूळ घाला आणि एक टीस्पून कसुरी मेथी हातावर चोळून टाकायची आहे. तर पाच मिनटं मंद गॅसवर ही दाल फ्राय शिजू द्या. तर पाच मिनिटांना दाल फ्राय छान शिजलेली आहे. सगळे मसाले व्यवस्थित शिजलेले आहेत. दाल फ्रायला हॉटेलसारखी चव यावी म्हणून एक चमचा बटर टाका किंवा तुम्ही तूपही टाकलं तरी चालेल आणि कोथिंबीर टाका. तर व्यवस्थित मिक्स करून घ्या. अशा पद्धतीने आपली अगदी हॉटेलसारखी दाल फ्राय तयार झालेली आहे.
आता आपण सर्व पदार्थ थाळीमध्ये सर्व करूया. ही सिंपल थाळी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन रेसिपी सहित सहित आणि अशाच नवीन थाळीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.